मतदाना दिवशीच मतदारांना मतदान यादीतून मृत दाखवले. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे मतदान केंद्रावर चक्क जिवंत मतदारांना मृत दाखवल्याने एकच खळबळ उडाली. ही अंत्ययात्रा मतदान केंद्रावरून उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर नेण्यात आली. ही अंत्ययात्रा संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरला असून प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. आज 23 एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीचे मतदान तिसऱ्या टप्प्यात होणार असून रावेर मतदारसंघात असलेल्या मलकापूर विधानसभा मतदारसंघात असलेल्या बूथ क्रमांक 166 वर रोहिदास नगरमधील मतदान क्रमांक 521 नंबर श्रीकृष्ण पंत शेकोकार, मतदार क्रमांक 640 मोहन सिंग चिंदू गणबास, दत्तनगरमधील मतदार क्रमांक 443 सौ रजनी दिनकर जोशी यांच्यासह जवळपास 50 जिवंत मतदारांना चक्क मृत दाखवल्याने एकच खळबळ उडाली. ही वार्ता संपूर्ण शहरभर चर्चेचा विषय ठरल्यामुळे याबाबत सहाय्यक निवडणूक अधिकारी विंचनकर यांशी संपर्क साधला असता समाधानकारक उत्तर न मिळाल्याने नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ, गजानन ठोसर, नगरसेवक राजू पाटील, अनिल बगाडे, अनिल गांधी यांच्या नेतृत्वात किशोर गणबास, अंकुश बोंबे, सुनील बगाडे, गोपाळ कावसकर, भावसिंग धामोने, नितीन परशे, विजय खिराडे, गोपाळ पट्टे, दीपक काकडे, मंगल गणबास बूथ क्रमांक 166 वरून सहाय्यक निवडणूक अधिकारी SDO कार्यालयावर डफडे वाजवून अंत्ययात्रा उपविभागीय अधिकारी कार्यालयात काढण्यात आली. अंत्ययात्रा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकताच उपविभागीय पोलीस अधिकारी गिरीश बोबडे, शहर पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड पोलीस ताफ्यासह दाखल झाले. नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांनी जिवंत असलेल्या व्यक्तीला निवडणूक यादी डिलीट दाखवले, ते मतदानापासून वंचित राहत असल्याने मतदार याद्या अद्ययावत करून त्यानंतर बूथवर पूर्व मतदान घेण्याची मागणी केली. यावेळी मलकापूर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना अटक केली असून पुढील कार्यवाही सुरू आहे.
आज रावेर लोकसभा मतदारसंघाची सकाळी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. सकाळी 7 वाजता मलकापूर येथे गोविंद विष्णू महाजन विद्यालयात आम्ही जेव्हा गेलो तेव्हा काही नागरिकांनी आम्हाला तक्रारी केल्या की बा आमचं नाव डिलीट केलेलं आहे, त्याचं कारण काय आहे?
IBM जनमत न्यूजसाठी प्रशांत उंबरकर, मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
तेव्हा मी आमचे शहर अध्यक्ष राजू पाटील, गजानन ठोसर, सर्व का किशोर गणबास या कार्यकर्त्यांना घेऊन जे काही मतदार होते त्यांना घेऊन बूथ एजंट जे प्रिसायडिंग ऑफिसर असतात त्यांच्याकडे गेलो, तर ते म्हणाले याच्यावर डिलीट लिहिलेलं आहे, याचा अर्थ हा मेलेला आहे. म्हटलं हा तुमच्यासमोर जिवंत आहे. मग ते म्हणत होते आशा वर्कर आहे त्यांना विचारा. त्यांना भेटलो तर ते म्हणत होते तहसीलदारांना विचारा, SDOला विचारा. असं करत करत जवळजवळ 2 तास झाले. शेवटी त्यांनी असं सांगितलं की हा व्यक्ती आमच्या रेकॉर्डनुसार मेलेला आहे, त्याचं आम्ही मतदान आता करून घेऊ शकत नाही. असे जवळजवळ 40 ते 50 मतदार आमच्या एका बूथवर होते. एका बूथवर जर 50 मतदार असता तर जवळजवळ 800 बूथ रावेर लोकसभा मतदारसंघात आहे, तर किती लोक मेलेले या शासनाने दाखवलेले असतील याच्यावरून अंदाज येतो. आणि कोणीही समाधानकारक उत्तर द्यायला तयार नव्हतं. त्यानंतर आम्ही असं ठरवलं की जर यांनी आम्हाला मेलेलं घोषित केलं शासनाने, तर आम्हाला त्याचं सर्टिफिकेट द्या, आम्ही मेलेले आहे, आम्ही BPLच्या खाली असल्यामुळे आम्हाला 20,000ची मदत करा, आमच्या विधवा पत्नीला संजय निराधारची योजना चालू करा. म्हणून आम्ही प्रतिकात्मक अंत्ययात्रा सुरू केली. तिथून आम्ही जेव्हा तहसील कोर्टात आलो तर पोलिसांनी आणि या सगळ्या अधिकाऱ्यांनी हात मिळवणी करून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, आम्हाला अटक केली. आमच्या कोणत्याही प्रश्नाचे ते उत्तर देऊ शकले नाही. मीडियासमोर त्यांना प्रश्न विचारले गेले, त्या प्रश्नाचेही उत्तर दिले नाही. ते म्हणे संध्याकाळी नंतर चौकशी करू, 2-4 दिवसांनी सांगू, पण तोपर्यंत मतदान होऊन जाईल आणि मतदान झाल्यानंतर जे वंचित राहिलेले लोक ते काय करतील? त्याच्यासाठी माझी शासनाकडे, निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की ज्यांनी कोणी असं केलं असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि ही निवडणूक प्रक्रिया कमीत कमी मलकापूर मतदारसंघात डबल घेण्यात यावी.
21 विधानसभा मतदारसंघामधील बूथ क्रमांक
एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बंद करतो. हां हां, परत.
21 विधानसभा मलकापूर मतदारसंघामध्ये एक बूथ क्रमांक 164मध्ये जे काही आज निवेदन प्राप्त झालेलं आहे त्यानुसार की सदर हा जो मतदार आहे हा मयत दाखवलेला आहे, याबाबतची चौकशी करण्यात येईल. त्याअंती बाकीच्या प्रक्रिया पार पडेल.
सर, हा एकटा नाही आहे, भरपूर आहे तिथे तसे.
नाही, असं जर असलं, आता आज ही बाब एक निदर्शनास आणून दिली आहे, अशी काही बाब असेल ती डिटेलमध्ये द्यावी, त्याची सुद्धा चौकशी करण्यात,
बरं साहेब, यांना जे वंचित ठेवलं मतदानापासून त्याचं काय आता?
त्याबद्दल काही बोलू शकत नाही. फक्त ही जी बाब आहे याची चौकशी करण्यात येईल एवढं सांगू शकतो मी.
व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा IBM जनमत न्यूज, आपली बातमी.